निवडणुकीचा राजकीय आखाडा या विशेष मालिकेत आपले सर्वांचं स्वागत. डिजिटल कोल्हापूरनं सुरू केलेल्या या व्हिडिओ मालिकेमध्ये आज आपण मुरगुड नगर परिषदेत नेमकं काय सुरू आहे, इथं कोण कोणासोबत हात मिळवणी करणार, आरक्षण काय पडले आणि मतांची विभागणीची शक्यता नेमकी कशी आहे, या अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. मुरगुड नगर परिषद आरक्षण हे खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित झाले. त्यामुळं मुरगुड नगर परिषदेत महिला राज येणार हे आत्ताच निश्चित आहे. या निर्णयामुळे मीच नगराध्यक्ष होणार म्हणणाऱ्या अनेक पुरुष इच्छुकांचे मनसुबे पार धुळीस मिळाले. आता शहरातील राजकीय गटांनी आपल्या घरातील सक्षम महिलांना संधी देण्यासाठी तयारी सुरू केली. तशा हालचाली दिसत आहेत आणि खरी चुरस मी कोण होणार याऐवजी माझ्या गटाची महिला कोण होणार यामधून सुरू झाली. मुरगुडच्या राजकारणात निवडणुका ह्या पक्षीय लेवलवर होतात, आजपर्यंत ते चित्र आहे. सध्या मात्र मंत्री हसन मुश्रीफ, माजी खासदार संजय मंडलिक, गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील, शेतकरी संघाचे माजी चेअरमन प्रवीणसिंह पाटील, शाहूचे समरजितसिंह घाटगे, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार, माजी आमदार संजय घाटगे असे सात गट आजच्या घडीला इथं कार्यरत आहेत. यातील रणजितसिंह पाटील गट आणि राजेखान जमादार गट हे मंत्री मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली काम करतील तसा त्यांनी निर्णय घेतलाय. त्यामुळे मंत्री मुश्रीफ यांचा निर्णय त्यांच्यासाठी अंतिम असेल. प्रवीणसिंह पाटील गटातून त्यांच्या पत्नी सुहासिनी देवी या नगराध्यक्ष पदासाठी आजच्या घडीला दावेदार असू शकतात, पण पक्षाला आदेश असेल त्याप्रमाणे निर्णय होणार हे देखील स्पष्ट आहे आणि हा निर्णय मुरगुडच्या राजकारणाला खरी दिशा देणार असेल. ही स्थानिक सात गटातील युती आणि आघाडी इथले समीकरण ठरवणार आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून हेच गट आपापले मतं घेऊन एकमेकांशी हात मिळवणी करून लढाया करतायत. गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबईत झालेले पक्षप्रवेश आणि यातून विरोधात गेलेली इतर गट यामुळं इथल्या गोळाबेरजीचं राजकारण ठरवणार आहे. तत्पूर्वी निवडणुका घोषित झाल्या असल्या तरी मात्र उमेदवार आजच्या घडीला ठरले नसल्यामुळे इथली लढत थेट काय आहे हे समजू शकत नाही. पण हे गट त्यात महत्वाची भूमिका निभावतील आणि या सात गटांचे निर्णय काय आहेत यातूनच ठरेल मुरगुडचा गुलाल. काय वाटतंय तुम्हाला, मुरगुड नगर परिषदेवर गुलाल कोणाचा असेल, कुठला गट प्रमुख दावेदार असेल आणि कुणाचा गुलाल निश्चित आहे, आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.